धुळे शहरात विविध मंडळांकडून गणरायाला निरोप, विविध पक्ष संघटनांच्या वतीने गणेश मंडळांचे भव्य स्वागत. याबाबत वृत्त असे की गेल्या अनेक वर्षापासून श्री गणरायाची स्थापना पूर्वी परंपरागत सर्व भाविक हे करीत असतात. त्यात विविध मंडळे देखील या ठिकाणी धुळे शहरात आपल्या श्री गणरायाची स्थापना करीत असतात व सलग दहा दिवस विविध आरासाचे आयोजन देखील करीत असतात. त्याचबरोबर अतिशय भक्तिमय वातावरणात सदर कार्यक्रम पार पाडित असतात. तर आज दिनांक सतरा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी भव्य स्वरूपात शहरातील सर्वच विविध मंडळांच्या मार्फत भव्य मिरवणुका काढून अतिशय जल्लोषात गणरायाला गणरायाचे विसर्जन करण्यात आले. गणरायाला निरोप देण्यात आला, ज्यात प्रामुख्याने ढोल ताशांच्या गजरात, डीजेच्या तालावर नाचत गाजत या ठिकाणी विविध मंडळांच्या वतीने मिरवणुका काढून गणरायाचे विसर्जन करण्यात आले. यावेळेस धुळे शहरातील आग्रा रोडवर विविध पक्ष संघटनांच्या वतीने या मंडळांचं भव्य असं स्वागत करण्यात आले. त्याचबरोबर महाप्रसादाचं देखील वाटप करण्यात आले, ज्यात प्रामुख्याने ओम बजरंग ग्रुपच्या वतीने माजी उपमहापौर भिकनआप्पा वराडे, संजय अग्रवाल यांच्या वतीने या ठिकाणी मिरवणुकीसाठी आलेल्या सर्व भाविक भक्तांना विविध मंडळांचे स्वागत करून या ठिकाणी महाप्रसाद वाटप करण्यात आला. यावेळी मोठ्या संख्येने भाविकांनी या ठिकाणी गणरायाचे दर्शन घेऊन या महाप्रसादाचा देखील या ठिकाणी लाभ घेतला. त्याचबरोबर गणेश विसर्जन मिरवणूक निमित्त माजी सभापती शीतल नवले यांच्या वतीने देखील येणाऱ्या विविध मंडळांचे भव्य असे स्वागत करण्यात आले. त्यांना या ठिकाणी गुलाब पुष्प श्रीफळ देऊन त्यांचा सत्कार या ठिकाणी माजी सभापती शीतल नवले यांच्या स्वागतस्थळी या ठिकाणी बोलवून प्रत्येक मंडळाचं भव्य असं स्वागत करण्यात आले. तर या कार्यक्रमासाठी सर्व माजी सभापती शीतल नवले यांचे पदाधिकारी यांनी अथक परिश्रम घेतला. त्याचबरोबर धुळे शहरातील उबाठा शिवसेनेचे महानगर प्रमुख डॉक्टर सुशील कुमार महाजन यांच्या वतीने देखील येणाऱ्या गणेश भक्तांना गणेश मंडळांचे भव्य असे स्वागत करण्यात आले. त्याचबरोबर येणाऱ्या भाविकांना या ठिकाणी महाप्रसादाचं वाटप देखील या ठिकाणी डॉक्टर सुशील कुमार महाजन यांनी केले. तर यावेळी येणाऱ्या मंडळांचं देखील शाल श्रीफळ देऊन भव्य असे स्वागत देखील करण्यात आले. तर शेकडोंच्या संख्येने या ठिकाणी भाविकांनी गणरायाचे दर्शन घेत विविध मंडळांच्या गणरायाचे दर्शन घेत या ठिकाणी डॉक्टर सुशील कुमार महाजन यांच्या महाप्रसादाचा लाभ घेतला.
मोरया.